सुधाकर बडगुजर यांच्यावर आरोप होताच त्यांच्या डान्स प्रकरणाचे तीव्र पडसाद अधिवेशनात उमटले अशी चौकशी करण्याची मागणी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केली दाऊदच्या हस्तकासोबत पार्टी म्हणजे हा देशद्रोह असल्याचा आरोप दादा भुसे यांनी तर हा पेग पेंगविन आणि पार्टीचा भाग असल्याचं सांगत आशिष शेलारांनी मवियावर निशाणा साधलाय दरम्यान या पार्टीची एसआयटी चौकशी केली जाणार आहे हा एक छोटा मासा आहे याला कोणाचा वरद आहे याचे कोणाशी लागे बांधे आहेत याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य आहे अध्यक्ष महोदय देशद्रोही कृत्य आहे तो सलीम गुप्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहेत पण ते आम्ही नाव घेत नाही अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मबियाचं सरकार आल्यानंतर पेक पेंग्विन आणि पार्टी याच्यामधन एक मोठं वलय निर्माण होत आणि यातल्या पार्टीचा भाग आहे